Miraj तालुक्यातील सोनी येथे कौटुंबिक वादातून वडील आणि मुलाने एकाच दिवशी विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना शुक्रवारी सकाळी उघडकीस आली. या दुहेरी आत्महत्येमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. आत्महत्या केलेल्यांची नावे गणेश हिंदूराव कांबळे वय पंचेचाळीस आणि त्यांचा मुलगा इंद्रजीत गणेश कांबळे वय बावीस अशी आहेत. शुक्रवारी सकाळी गणेश कांबळे हे नेहमीप्रमाणे आपल्या शेतात गेले होते. त्यांच्याच द्राक्षबागेवर फवारणीसाठी ठेवलेले विषारी औषध त्यांनी प्राशन करून आत्महत्या केली. वडिलांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याचं लक्षात येताच त्यांच्यासोबत शेतातच असलेला मुलगा इंद्रजीतनेही कोणतंही कारण न पाहता तेच विष घेतलं. या दोघांचाही काही वेळातच जागीच मृत्यू झाला. या घटनेचे मूळ कारण कौटुंबिक वादात दडलं आहे. इंद्रजीतचा अवघ्या महिन्याभरापूर्वी म्हणजे आठ जून रोजी विवाह झाला होता. परंतु प्रत्यक्षदर्शींच्या आणि ग्रामस्थांच्या माहितीनुसार इंद्रजीतला आपली पत्नी पसंत नव्हती. मला दुसऱ्या मुलीसोबत लग्न करायचं आहे असं म्हणत तो सतत घरात वाद घालत होता. गेल्या महिन्याभरापासून घरातील वातावरण तापलेलं होतं. या वादामुळे लग्नानंतरच्या कोणत्याही धार्मिक वा पारंपरिक विधी, उदाहरणार्थ सत्यनारायण पूजा, स्वागत समारंभ आदी पार पडले नव्हते. गावातील काही प्रतिष्ठित लोकांनी हा वाद मिटवण्याचा अनेकदा प्रयत्न केला, मात्र त्यांना यश आलं नाही. अखेर कौटुंबिक कलह विकोपाला गेल्यानं शुक्रवारी ही दुर्दैवी घटना घडली. या दुहेरी आत्महत्येची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह ताब्यात घेतले. पुढील तपास सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. दरम्यान लग्नानंतर अवघ्या महिन्याभरातच एकाच कुटुंबातील दोन जणांच्या आत्महत्येने गावकऱ्यांवर शोककळा पसरली असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.